मालेगाव बॉम्बस्फोटातील आरोपींच्या निर्दोष मुक्ततेनंतर महाआरतीचे आयोजन.
मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातून हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची न्यायालयाने निर्दोष मुक्तता केल्यानंतर त्यांच्या समर्थनार्थ आणि कृतज्ञतेच्या भावनेने प्रेरित होऊन गुरुवारी नंदुरबार शहरातील मोठा मारुती मंदिरात प्रभू श्रीरामांच्या महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते.
हिंदू सेवा सहाय्य समितीच्या वतीने आयोजित या महाआरतीत विविध हिंदूनिष्ठ संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनीही उपस्थित राहून भगवंताचे स्मरण केले. या महाआरती प्रसंगी उपस्थितांमध्ये हिंदू सेवा सहाय्य समितीचे नरेंद्र पाटील, अधिवक्ता अविनाश पाटील, कल्याण पाटील, हिंदू जनजागृती समितीचे सतीश बागुल, भावना कदम, राजू पवार, जितेंद्र राजपूत, प्रमोद ठाकूर, नितीन चौधरी, राजू चौधरी, सुयोग सूर्यवंशी, संदीप राजपूत, जितेंद्र मराठे, राहुल मराठे, उज्ज्वल राजपूत यांच्यासह विविध हिंदुत्ववादी संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. सुरेश सुतार, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.